महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जाणारे पुणे शहर सध्या वेगळ्याच कारणांना चर्चेत आले. मागील काही दिवसात शहरात घडलेल्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये मोठं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्वारगेट बस डेपोतील अत्याचार प्रकरणानंतर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असतानाच त्यातच आणखी काही धक्कादायक गुन्हे समोर येतात. कधी शैक्षणिक राजधानी आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जाणारं पुणे शहर आज वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे चिंतेत आहे. रस्त्यावरती मद्यधुंद टोळीचा वाढता विकृतपणा, किरकोळ कारणांवरून होणारे प्राणघातक हल्ले, आक्रमण आणि महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाची असलेली उदासीनता, या सर्व घटनांमुळे पुणेकरांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झाले. या घटनांनी कायदा आणि सुव्यवस्थेवरती गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पोलीस प्रशासन गुन्हेगारी रोखण्यात कमी पडत आहे का? पुण्याच्या सुरक्षिततेवरती आलेलं हे संकट अधिक भयानक होत चाललंय का? पुणे शहर खरंच सुरक्षित राहिलंय का? हीच प्रकरणं काय आहेत आणि पुण्याची सध्याची स्थिती काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. पुण्यात चक्क BMW गाडीतून उतरून मद्यधुंद अवस्थेत भर रस्त्यात अश्लील चाळे केले जात आहेत, तर कुठे छोट्या छोट्या कारणांमुळे कोयते हल्ले होतात आणि या सगळ्यात तर महिला वर्ग अतिशय डेंजर झोनमध्ये आहे. त्यांच्यावरचे अत्याचार सतत वाढतात आणि या गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष देण्याची गरज असताना त्यात दुसरीकडे तरुणांचे वाद, नशा आणि मारामारी या सगळ्या गोष्टींमुळे पुणे शहर चांगलंच हादरून गेलंय. सुज्ञ पुणेकरांच्या पुण्यात काल तर मोठा विकृत प्रकार घडलाय. BMW सारख्या आलिशान गाडीतून उतरून शहराच्या मध्यवर्ती असलेल्या शास्त्रीनगर चौकात अश्लील चाळे केले गेले. नेमकं काय घडलंय पाहूयात. भर चौकात मद्यधुंद तरुणांनी आपली BMW car उभी करून अश्लील चाळे केल्याचा संतापजनक प्रकार काल उघडकीस आला. सिग्नलवरती गाडी थांबवून हे तरुण गाडीतून उतरले, त्यांनी रस्त्यावरती लघुशंका केली आणि नागरिकांच्या समोर अश्लील हावभाव केले. तर तिथे या प्रकाराला विरोध करणाऱ्यांना उलट उत्तरं देखील दिली आहेत. तर हा सगळा प्रकार तिथं उपस्थित असणाऱ्या सुनील शिरसाट यांनी आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला आणि तो सोशल मीडियावरती व्हायरल केला. या व्हिडिओमुळे नागरिकांच्या मध्ये आता संतापाची लाट उठली. या व्हिडिओमुळे नागरिकांमध्ये आता संतापाची लाट उठली आणि पुणे पोलिसांवरती या प्रकरणात कठोर कारवाई करण्यासाठी दबाव वाढला. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या गाडीचा मालक manoj ahuja असल्याचं समजलं. या तरुणाविरोधात पुण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी या आरोपींना पकडण्यासाठी पथक देखील रवाना करून दुपारनंतर या प्रकरणातील आरोपी Gaurav Ahuja याला अटक केली. तर गौरव आणि त्याचे वडील manoj ahuja हे दोघेही जुगारीच्या व्यवसायाशी संबंधित असल्याची माहिती समोर आली. तर दुसरी घटना म्हणजे 2 दिवसांपूर्वी किरकोळ कारणावरून कोल्ड्रिंक विक्रेत्यावरती हल्ला करण्यात आला. पुण्याच्या तहुरा ज्यूस सेंटर विक्रेत्यावरती टोळक्यांनी जबर मारहाण केली. पुण्यातील मोमीनपुरा येथील प्रसिद्ध तहुरा कोल्ड्रिंकच्या मालकाला काही अज्ञात व्यक्तींनी बेदम मारहाण केली आणि त्याच्या गाडीचंही मोठं नुकसान केलंय. ही घटना 2 दिवसांपूर्वी घडली असली तरी तिचा CCTV footage आता व्हायरल झाल्यानंतर नागरिकांनी पोलिसांवरती कारवाईसाठी दबाव टाकण्यास सुरुवात केली. मात्र हा नेमका वाद कशामुळे झाला हे अद्याप तरी काही स्पष्ट झालेलं नाहीये. तर सध्या पोलिसांनी याच्या तपासाला आता गती दिली. आणखी एक धक्कादायक घटना म्हणजे सिंहगड रोडवरती एका दाम्पत्यावरती कोयत्याने हल्ला करण्यात आला.
तर पुणेकरांसाठी धक्कादायक असणारी ही घटना सिंहगड रोड परिसरात घडली. एका नवरा बायकोला किरकोळ कारणातून, किरकोळ वादातून काही अज्ञात तरुणांनी अडवलं, त्यांच्याशी भांडण केलं आणि नंतर थेट कोयत्याने त्यांच्यावरती हल्ला केला. त्यात हल्लेखोरांनी शिवीगाळ करत दाम्पत्याला गंभीर जखमी देखील केलं आणि दुचाकीवरून तिथून त्यांनी पळ काढला. तर त्यानंतर घाबरलेल्या पीडितांनी तातडीनं सिंहगड पोलीस ठाणे गाठलं आणि तक्रार दाखल केली. तर आता पोलिसांनी तक्रार दाखल करून आरोपींचा शोध देखील सुरू केलाय. पण या सगळ्या प्रकरणानंतर आणि वाढत्या गुन्हेगारीचे मुद्दे लक्षात घेता या घटनांमुळे पुणे पोलिसांच्या भूमिकेवरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. नागरिकांकडून पोलिसांवरती ताशेरे ओढले जात आहेत, तर त्वरित कारवाई करण्याची मागणी जोर धरते. या बाबतीत अनेक राजकीय नेत्यांनीही काल चिंता व्यक्त केली आहे. तर पोलिसांनी अशा घटनांवरती नियंत्रण घालण्यासाठी कठोर कारवाई करायला हवी, सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन दंगा करणाऱ्यावरती कडक कारवाई व्हावी, शहरात पोलीस गस्त वाढवावा आणि सीसीटीव्हीच्या आधारे तातडीनं गुन्हेगारांना अटक करावी अशी नागरिकांची मागणी जोर धरते. पुणे हे विद्यार्थी, IT क्षेत्र, संशोधन संस्थांनी गजबजलेलं शहर आहे. मात्र दिवसेंदिवस वाढत चाललेल्या गुन्हेगारी घटनांमुळे पुण्याच्या नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आता गंभीर बनलाय. जर वेळीच कठोर पावलं उचलली नाहीत तर पुण्याची ओळख ही वेगळ्या कारणांसाठी होईल आणि ती पुणेकरांना निश्चितच नको. तर अशा या गुन्हेगारांना काय शिक्षा व्हायला हवी याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.